तर नमस्कार, MASHAL news network मध्ये आपलं हार्दिक स्वागत. शेतकऱ्यांनी आमच्यापर्यंत त्यांनी पोहोचवले कृषी खात्यापर्यंत, तहसीलदार ऑफिस पर्यंत त्यांनी अर्ज केला होता. अर्ज याकरिता केला होता की त्यांचं झालेलं नुकसान आहे, बी बियाणानं त्यांना धोका दिलेला आहे. ज्या कंपनीचं बी बियाणं या ठिकाणी बघू शकताय, कंपनीचं नाव आहे विगोर. विगोर कंपनी 001 हे बियाणं त्यांनी वापरलं. त्याच्यात या ठिकाणी त्यांचे संपूर्ण पॅम्पलेट आहे आणि या ठिकाणी त्यांचे कशा पद्धतीने किती पर्सेंट काय आहे, हे सीड कसं आहे, सगळी माहिती दिलेली आहे. शेतकऱ्यांच्या हातामध्ये ते बियाणे, हे बियाणे त्यांनी वापरलं. शेतकऱ्यांच्या आता उपासमारीची वेळ आलेली आहे. हे पीक त्यांच्या हाताला लागणार नाहीये. चिंतेमय शेतकरी आहेत. आपण थेट जाणार आहोत शेतावर. त्यांच्या शेती ज्या ठिकाणी त्यांनी केली, कष्ट केले, राबले आणि त्या ठिकाणी शेती लावली, त्या ठिकाणी जाऊन स्टिंग ऑपरेशन MASHAL news network करणारा मी पत्रकार सूरज पाटील. तर जाऊया आपण थेट शेतावर. तर हाईट पण इथं पण काटला बघा, हाईट कमी आहे तिकडे, खाली वर आहे.
आता त्या पुढे बघा ना मधील.
हा, तिथं पण आहे खाली.
मग तर अर्धा पिकला आहे तर अर्धा पोटरे आहे.
हाईट कमी येणार नाही. संपूर्णपणे खराब झालेली आहे शेती आणि वाया गेलेली या वर्षाची मेहनत. जाणून घेऊया शेतकऱ्यांचं या ठिकाणी त्या काय मत आहे. आपलं नाव काय?
मधुकर पाटील.
मधुकर पाटील, देवघरचे आपण. कुठल्या कंपनीचं आपण या ठिकाणी बियाणं वापरलं त्या वर्षी?
या वर्षी आपण कोणत्या काय युगर.
विगोरा. विगोरा 001.
001.
विगोरा 001.
बिगोरा 001.
1.
तर किती दिवसांची गॅरंटी आपल्याला भानुशाली या शॉपमधनं, जिथे कृषी
त्याही आम्हाला कालावधी दिली होती 110 ते 115 दिवसाची दिली होती. हां, पवार.
प्रफुल्ल भानुशाली आणि पवार, ते पवार कुठे आहे? कंचाडचे आहेत.
हां, कंचार.
सीताराम पाटील.
सीताराम पाटील त्यांना मुलगा.
तुम्ही किती याच्यामध्ये लावले?
माझं 2 एकर मध्ये.
2 एकरमध्ये. तुमचं नाव?
नाही, बळीराम लक्ष्मण पाटील.
बळीराम लक्ष्मण पाटील. तुमचं किती एकरमध्ये?
मी 2.5 एकरमध्ये भात शेती केलेली आहे विगोरची 001.
2.5 एकरमध्ये. तुमचं नाव काय?
शांताराम पाटील.
शांताराम पाटील. तुम्ही?
माझ्याकडे 2 एकर.
2 एकरमध्ये. बघा, 2 एकर, 1.5 एकर, 2.5 एकर अशा स्वरूपाचे शेतकरी आहेत. तब्बल 7 ते 8 शेतकऱ्यांनी या ठिकाणी ते स्वरूपात बियाणं आणलंय. असे कितीतरी शेतकरी असतील की त्यांचं नुकसान झालेलं आहे. अन्याय मात्र होतोय आणि दाद यांनी कुठे कुठे मागितलेली आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. कुठे
हां, कृषी अधिकारी
वाडा तालुका कृषी अधिकारी, हां,
कृषी अधिकारी,
तहसील
तहसीलदार कार्यालय वाडा
तहसीलदार कार्यालय वाडा,
पंच
आणि पंचायत समिती वाडा.
पंचायत समिती वाडा. 90 क्विंटल कोणाचं 60 क्विंटल झालेलं आहे. काय झालं या पीक बियाण्यामध्ये? काय खराबी आहे, काय नुकसान, कशाबद्दल झालं?
हे बियाणामध्ये अर्धा पोटरे आलेला भात आहे, अर्धा निसावला आहे, अर्धा पिकलेला आहे आणि त्याची उंची पण त्याची कमी आहे.
तुम्ही किती वर्षापासून शेती करतायत?
आम्ही साधारण कमीत कमी आज मला 35 वर्षे आले ती शेती करतो.
काय त्याच्यामध्ये काय बदल आहेत?
याच्यामध्ये बदल म्हणजे एक पिकलेलं आहे, दुसरा पण पिकलेला आहे, तिसरा हिरवा आहे आणि चौथा आता पोटरातून बाहेर येतो.
अच्छा,
एक कापता कोणते
तर पुढे अजून 10-15 दिवसात काय घडेल?
याचे 10-15 दिवसात जे पिकलेलं आहे ते खडून जाईल आणि पोटरा जे आलेले आहे त्या फक्त कापायला भेटेल, तर पण त्या फक्त किती 10% कापायला भेटेल, बाकी 90% सगळा वाया गेलेले.
हां, बरोबर. म्हणजे फायदा काहीच नाही, खर्च पण निघणार नाही.
फायदा काय नाही, खर्च नाही निघणार.
काही काही अखेर संपूर्ण शेतीत लॉस.
ओके.
आम्हाला उपासमारीची वेळ येणार आहे. पण एक पण काडी नाही त्याच्यात.
गाडी
एकही गाडी नाही का?
हा, हे एक काडी फक्त आहे बस, एका चुडामध्ये एकच काडी आहे.
35 वर्षांमध्ये ही पहिल्यांदा तुमच्याशी अशी फसवणूक झाली आहे का?
हा, ही फसवणूक पहिलीच फसवणूक आमची आहे.
मग तुमची पूर्णपणे नाराजी आहे.
पूर्णपणे नाराजी आमची.
हो, नाराज आहे.
आज म्हणजे आम्हाला
प्रशासनाकडे आणि त्या कंपनी मालकाकडे तुम्ही कशाबद्दल ती मागणी तुम्ही कशी कराल?
आता त्यांनी आम्हाला मागणी क्विंटल मागे त्यांनी मागणी द्यावी आम्हाला.
तुम्ही गेलात कृषी खात्यामुळे तेव्हा तिथले अधिकारी जे काही असतील नेमलेले त्यांनी काय म्हटलं? कुठले अधिकारी तुम्ही भेटलात?
त्यांनी काय आम्ही भात्रा आणि पवार, वसंत पवार, आणि यांना आम्ही सांगितलं, आम्ही सहाय्यक कृषी अधिकारी आहेत ते, आणि आम्ही सांगितलं असं असं आमचं नुकसान झालं तर बोलतो आम्ही बघतो.
पवार कोण? मग त्यांनी बघतो म्हटल्यानंतर या ठिकाणी येऊन तात्काळ
म्हणजे अर्ज करायला
आणि कोणी आलंच नाही, आम्ही पाहणी करायला कोणी आलाच नाही.
पाहणी केली का?
आणि 10 दिवस थांबल्यानंतर याचा कालावधी 110 दिवसाचा नाही, 130 दिवसाचा कालावधी होतो.
हा,
आणि तुम्ही कालावधी आम्हाला देताना 110 दिवसाचा दिलेले आहे.
असं तुम्ही त्यांच्या सागर पाटील कंपनीचे ते मेंबर त्यांच्याशी बोललात?
हो हो, सागर पाटीलला सांगितलं, बोलला नाही.
Okay okay okay. आणि तुमची 35 वर्षाचा काय शेतीचा अनुभव की तुम्हाला गॅरंटी आहे की तुमचं उत्पन्न जाणार?
जाणार.
MASHAL news network, Suraj Patil एक खळबळजनक बातमी पाहतात. हवालदिल शेतकरी, गाव देवघर. पाहत राहा, ऐकत राहा मशाल न्यूज, वाडा पालघर.